सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज अकरा जुलै दोन हजार पंचवीस शुक्रवार. आजच्या दरम्यान राज्यात पुन्हा एकदा काही भागांमध्ये मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर राज्यातील असेही काही जिल्हे असतील ज्या जिल्ह्यांमध्ये आज ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. जाणून घेऊयात संपूर्ण महाराष्ट्राची अपडेट. हा पाऊस राज्यात नेमका कोणत्या भागात होणार याविषयी, पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सुरुवातीला कोकणपट्ट्यात पाहिले असता मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला आज दुपारनंतर आणि रात्री मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रात देखील पुणे, सातारा, सांगली, सोलापूरच्या भागात आज हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस रात्रीपर्यंत होणार आहे. तर अहिल्यानगरच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरी भाग बदलत झालेल्या पाहायला मिळतील. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच कोकणात आणि उत्तर महाराष्ट्रात आज रात्री पावसासोबतच आपल्याला वादळी वारा देखील काही प्रमाणात पाहायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज येत्या काही तासात सुरू झालेला पाहायला मिळेल. लवकरच राज्यातील वातावरणात आज बदल होणार आहे. त्यासोबतच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील आपल्याला ढगाळ वातावरण सायंकाळी आणि रात्री निर्माण झालेले पाहायला मिळेल. वातावरण बदलून मराठवाड्यातील काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस आज रात्री होऊ शकतो. मित्रांनो, मागील चोवीस तासांमध्ये राज्यातील बहुतांश भागांमध्ये पाऊस झालेला आहे. तसेच आज देखील पावसाची शक्यता असणार आहे. विदर्भात नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या भागात मोठा पाऊस आपल्याला आज देखील झालेला पाहायला मिळेल. मात्र अकोला, अमरावती, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात दुपारपर्यंत आपल्याला कडक उन्हाचा कडाका जाणवेल. तर सायंकाळी आणि रात्री या भागांमध्ये देखील आपल्याला वातावरण बदललेले पाहायला मिळेल. ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस या परिसरात होऊ शकतो. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर उद्या आहे बारा जुलै, आपण या ठिकाणी पाहू शकता. उद्या देखील आपल्याला कोकणपट्टा, उत्तर महाराष्ट्रात मोठा पाऊस काही भागांमध्ये पाहायला मिळेल. तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता उद्याच्या दरम्यान असणार आहे.
तेरा तारखेचा अंदाज पाहिला असता तेरा तारखेला राज्यातील वातावरणात मोठा बदल होणार आहे. कोकणपट्टा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात देखील काही भागात आपल्याला मोठ्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. चौदा तारखेला राज्यात सर्वत्र आपल्याला मोठा मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, खानदेश, कोकण तसेच मध्य महाराष्ट्र आणि विदर्भही या परिसरात मोठी अतिवृष्टी चौदा जुलै रोजी म्हणजेच सोमवारी झालेली पाहायला मिळेल. पंधरा तारखेला देखील महाराष्ट्रात काही भागात मोठा पाऊस असेल. यामध्ये मराठवाडा, विदर्भ आणि कोकणाचा काही भाग, उर्वरित महाराष्ट्रात मात्र आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर राज्यात आता आज आणि उद्या फक्त दोन दिवस ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस काही भागात होईल. मात्र दोन दिवसांच्या नंतर राज्यातील पावसाचा जोर पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. वादळी पाऊस महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पुन्हा एकदा आपल्याला सुरू झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.